नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्येच. हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. हा आपल्या सर्वांसाठीच खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यंदा दिवाळी किती दिवसाची आहे, दिवाळीचा पहिला दिवा कधी आहे, दिवाळीची सुरुवात कधीपासून होते आणि शेवट कधी होतोय, त्याचसोबत vasubaras कधी आहे, लक्ष्मीपूजन कधी आहे, या सगळ्यांचे शुभमुहूर्त, dhantrayodashi, पाडवा, भाऊबीज ह्या सगळ्यांचे शुभमुहूर्त मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेल्या म्हणजे सांगणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण दिवाळीची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेच व्हिडिओला मी सुरुवात करते, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. यावर्षी म्हणजे 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 6 दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसच्या दिवशी सुरू होते, शेवट भाऊबीजने होतो. यावर्षी vasubaras आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025, वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. तर vasubaras दिवसापासूनच खरी दिवाळीची सुरुवात होत असते. म्हणजेच या दिवशी दिवाळीला पहिला दिवा असतो आणि दिवाळीपासूनच आपण त्या दिवसापासून घराच्या बाहेर वरती आकाशकंदील लावतो, त्यानंतर पणत्या लावतो. यावर्षी vasubaras ही शुक्रवारी 17 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते किंवा ज्यांच्याकडे गाय वासरू नाही त्यांनी गोशाळेमध्ये जातात. काही जण आसपास कुठे असेल तर तिथे जाऊन पूजा करतात. पण आता सिटीमध्ये बऱ्याच वेळा नाही लवकर कुठे सापडत वगैरे, माहिती नसते लोकांना. तर आपण गाई मातेची पूजा करण्यासाठी आपण एक मूर्ती आणायची आहे, कारण आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं, घरात भरपूर सुखसंपत्ती समृद्धी यावी, यासाठी प्रत्येक घरातील स्त्रीने वसुबारसची पूजा करायची आहे. या दिवशी खरं तर जिवंत गाई वासराची पूजा करणं खरं तर खूप पुण्याचं काम आहे, पण आपल्याकडे नसेलच कुठे जवळपास गाई वासरू तर तुम्ही मूर्तीच्या स्वरूपामध्ये किंवा चित्र काढून पण पूजा करू शकता. तर ही vasubaras पूजा आपण साधारण सायंकाळी करतात, म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेला.
सायंकाळी 5:30 ते 6:30 या वेळामध्ये तुम्ही ही वसुबारसची पूजा करू शकता किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही ही पूजा देखील करू शकता. तर तसेच आपल्याला 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशीचं सुद्धा व्रत करायचं आहे. vasubaras झालं की त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 18 ऑक्टोबरला dhanteras किंवा dhantrayodashi आलेली आहे. dhantrayodashi म्हणजे अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील 13वी तिथी. या दिवशी 13 या संख्येला ना अतिशय महत्त्व असतं. आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडलेली आहे तर या पूजेमध्ये मांडलेल्या देवी देवतांना आपण 13 दिव्यांनी ओवाळायचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोने, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तू पण आपण खरेदी करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी अशा मौल्यवान धातूंची खरेदी केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुखसंपत्ती आणि समृद्धी नांदते. या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण सर्वांनीच या दिवशी धनत्रयोदशीची पूजा केली पाहिजे. धन्वंतरी ही आयुर्वेदाची देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही आयुर्वेदिक पदार्थ असतात, हळकुंड, लवंग, तुळस, दालचिनी, जसे की आपण आयुर्वेदिक औषधं तयार करण्यासाठी वापरतो, त्या वनस्पतीची या दिवशी पूजा केली जाते. धनाची म्हणजे पैशाची पूजा केली जाते आणि नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजे पैशांची पूजा, धान्याची पूजा केली जाते. तसेच धनत्रयोदशीला कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ आपण चॅनेलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला dhantrayodashi आहे. या दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत शुभ आणि दुपारी 1 वाजून 50 मिनिटांपासून ते सकाळी 4:45 वाजेपर्यंत लाभ आणि अमृत मुहूर्त आहेत. त्यानंतर सायंकाळी 6:15 ते रात्री 7:45 वाजेपर्यंत लाभ, रात्री 9:15 ते उत्तर रात्री 12:30 वाजेपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही भांड्याची किंवा इतर वस्तूंची खरेदी करू शकता. इतर कोणत्याही धातूची खरेदी तुम्ही या मुहूर्तावरती करू शकता. या धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 16 मिनिटांपासून ते 8 वाजून 20 मिनिटांपर्यंत कधीही आपण पूजा करू शकतो. हो, या दिवशी ना यमदीपदान देखील केले जाते. संपूर्ण वर्षामध्ये एक दिवस असा पण असतो की ज्या दिवशी यमराजाची पूजा केली जाते. दिवाळीतील हा दिवस यमदीपदान म्हणून ओळखला जातो.
यमदेवाला एक दिवा दान केला जातो. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा लावला जातो आणि या दिव्याचा अर्थ म्हणजे आपण यमदेवांना साक्षात प्रसन्न करतो आणि आमच्या कुटुंबामध्ये कोणाचाही अकाली अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून यामध्ये यमदेवतांना प्रार्थना केली जाते आणि एक मंत्र पण म्हणायचा असतो. तर याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती येणार आहे. याचाच नाही तर दिवाळीच्या सगळ्या पूजेचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती येत आहे, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. तर शनिवारी 18 ऑक्टोबरला dhantrayodashi आणि यामध्ये यमदीपदान होऊन जातं. त्यानंतर 19 ऑक्टोबरचा दिवस सोडला की सोमवारी 20 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते आणि या दिवशी अभ्यंग स्नान ना खरंच खूप महत्त्वाचं आहे. अभ्यंग स्नान म्हणजे अंगाला सुगंधी उटणे लावून शरीराने मनाची शुद्धी केली जाते. या नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी न चुकता अभ्यंग स्नान करावे. या दिवसाला ना पहिली आंघोळ असं पण म्हणतात बरं का. परंपरेनुसार नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. तर हे अभ्यंग स्नान तुम्ही पहाटे 5:13 ते सकाळी 6:25 अभ्यंग स्नानासाठी शुभमुहूर्त आहे. त्याच्यानंतर मंगळवारी 21 ऑक्टोबरला आहे लक्ष्मीपूजन. अश्विन अमावस्येच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि या दिवसाची ना सगळेच जण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात. लक्ष्मीपूजनाचा दिवस ना अतिशय आनंदी आणि मंगलमय असतो. त्या दिवशी सर्वजण अगदी गरीबातील गरीब व्यक्ती श्रीमंतापर्यंत सर्वजण लक्ष्मीपूजन करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. दारामध्ये रांगोळी, दिवे तसेच आकाशकंदील लावून लक्ष्मी मातेचे स्वागत केले जाते. ज्यांना ज्या प्रकारे जमेल, जसं जमेल तसं करतात. आपल्याकडे जे काही आहे, सोने, पैसा, समृद्धी हे सर्व लक्ष्मी असतं. जर आपण तिचे मनोभावे पूजा केली तर ते आपल्याला यातलं काहीच कमी पडू देत नाहीत. पण या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह कुबेराची पण पूजा करायची आहे. यावर्षी अमावस्या ही सोमवारी 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 लागणार आहे. ते 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:54 असणार आहे. आणि दरवर्षी आपण अमावस्या काळातच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे यावर्षी अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की laxmipujan आपल्याला 20 ऑक्टोंबरला करायचं आहे की 21 ऑक्टोंबरला. पण 20 ऑक्टोंबरला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती अधिक असून 21 ऑक्टोंबरला प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती अल्पकाळ आहे. या दोन्ही दिवशी प्रदोष काळात अमावस्येची व्याप्ती कमी अधिक असल्याने दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी 21 ऑक्टोंबरला laxmipujan करायचं आहे. कधी? 21 ऑक्टोंबरला मंगळवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 या प्रदोष काळात तुम्ही laxmipujan करू शकता. आणि तुम्हाला या दिवशी जर वही पूजन करायचं असेल तर तुम्ही रात्री 7:43 ते रात्री 9:16 laxmipujan आणि वही पूजन देखील करू शकता. याच्यानंतर लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 22 ऑक्टोंबरला दीपावली पाडवा आहे, ज्याला बलिप्रतिपदा असे पण म्हणतात. हा दिवस ना पतीपत्नींच्या प्रेमाचा दिवस आहे. या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते, म्हणजेच ओवाळून घेते. या पाडव्याच्या दिवशी पण तुम्ही कोणत्याही चांगल्या वस्तूंची खरेदी नक्कीच करा, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी सुद्धा एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी खरेदी केली तर ती अतिशय शुभ ठरते. तुम्ही सोने, चांदी यासारख्या धातूंची पण खरेदी करू शकता किंवा कपडे, भांडी यासारख्या वस्तूंची पण खरेदी करू शकता. खरेदीसाठी किंवा आपल्याला कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल तर तो या दिवशी सुरुवात कामाला करायची असते. हा दिवस ना अतिशय शुभ असतो. या दिवाळी पाडव्याच्या दिवशी बुधवार 22 ऑक्टोबर रोजी सूर्योदयापासून ते सकाळी 9:30 लाभ आणि अमृत काळ आहे. सकाळी 10:56 ते दुपारी 12:23 शुभ आहे. तसेच सायंकाळी 4:42 ते 6:09 लाभ आहे आणि रात्री 7:42 ते 10:49 शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या काळामध्ये तुम्ही वही पूजन करू शकता किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करू शकता. त्याच्यानंतर दिवाळीचा शेवटचा दिवस गुरुवारी 23 ऑक्टोंबरला आहे भाऊबीज. हा दिवस ना सर्वांना प्रिय आहे. बहिणी ह्या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करते, त्याला ओवाळायचे आहे आणि भाऊ पण आपल्या बहिणीसाठी ओवाळणी देतो. तर या दिवशी म्हणजे गुरुवारी 23 सप्टेंबरला भाऊबीजेला दुपारी 1:13 ते दुपारी 3:28 औक्षणासाठी शुभ मुहूर्त आहे. या वेळेमध्ये बहिणी आपल्या भावाचं औक्षण करू शकतात. तर भाऊबीज हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो. अशा प्रकारे यावर्षी दिवाळी ही 6 दिवसांची असणार आहे आणि दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुलसी विवाह फार महत्त्व आहे. तर बघा, 2 तारखेला तुळशी विवाह आहे. ज्यांना 2 तारखेला जमणार नाही त्यांनी 5 तारखेपर्यंत कधीही तुलसी विवाह करू शकतात. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचे लग्न पण लावू शकतो. त्या दिवशी सायंकाळी गोरज मुहूर्तावर तुळशीचा विवाह केला जातो आणि एकदा का तुळशी विवाह संपन्न झाला की इतर विवाहाच्या मुहूर्तांच्या तिथी निघायला सुद्धा सुरुवात होते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीतल्या प्रत्येक दिवसाची माहिती आणि मुहूर्त पाहिला की कोणत्या दिवशी कोणत्या मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे. तर या सगळ्या दिवसांचे शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पण मुहूर्तावरती पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.